नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठी चॅनलवर. नालासोपाऱ्यात वाहतूक पोलिसांवर हल्ल्याचा प्रकार समोर आला आहे. मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास एका दुचाकीस्वाराला वाहन परवाना विचारल्याने त्याने आपल्या वडिलांना बोलवून वाहतूक पोलिसांना मारहाण केली. या घटनेची चित्रफीत समाजमाध्यमांवर व्हायरल झाली आहे. नालासोपारा पूर्वेच्या नगीन दासपाडा येथे वाहतूक पोलीस हवालदार हनुमंत सांगडे आणि पोलीस शिपाई शेषनारायण आठरे वाहतूक नियंत्रणाचे काम करत होते. त्यांनी एका दुचाकीस्वाराला थांबवून त्याच्याकडे परवाना आणि इतर कागदपत्रांची माहिती मागितली. यावरून वाद झाला आणि दुचाकीस्वाराने आपल्या वडिलांना बोलावले. त्यानंतर त्या दोघांनी पोलिसांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी तुळीज पोलिसांनी परवाना नसलेला दुचाकीस्वार पार्थ नारकर, त्याचे वडील मंगेश नारकर आणि आकाश पांचाळ यांना अटक केली आहे. त्यांच्याविरुद्ध सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.